आणि मराठीचा अभिमान आहे. कोण मराठी नाही? तुम्ही सगळे मराठी आहात ना? तुम्ही आमच्यासोबत आला नाही तर आम्ही तुमच्यासोबत येतो.
मराठीच्या अस्मितेसाठी मीरा भाईंदर येथे प्रचंड मोर्चा काढण्यात आला. काल महाराष्ट्राचं वातावरण पेटलं गेलं होतं. महाराष्ट्रात मराठी आलंच पाहिजे आणि मराठीचा स्वाभिमान काय असतो हे दाखवण्यासाठी मनसेकडून हे मोर्चा काढण्यात आले होते. यावर बोलताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास आठवले यांनी ठणकावून सांगितले की मला मराठीचा अभिमान आहे, मी मराठीच आहे. पुढे त्यांनी सर्वांना विचारले, तुम्ही मराठी आहात का? मराठीचा अभिमान आपण बाळगलाच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमात बोलताना रामदास आठवले पुढे म्हणाले, तुम्ही आमच्यासोबत आले नाही तर आम्ही तुमच्यासोबत येऊ. पाहूया नक्की ते काय बोलले.
आणि मराठीचा अभिमान आहे, सर्वांना अभिमान आहे. आम्ही सुद्धा मराठी आहोत. देवेंद्रजी मराठी आहे, उद्धवजी मराठी आहे, raj thackeray Marathi आहे, दादा मराठी आहे, शिरसाट मराठी आहे. कोण मराठी नाही? तुम्ही सगळे मराठी आहात ना? मग आम्ही सगळे मराठी आहोत ना. मराठीत आम्हाला प्रेम आहे. पण ठीक आहे, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला चांगली प्रगती करायची आहे. दादांना पुन्हा एक खातं दिलेलं आहे. दादा मागच्या वेळेला मंत्री होते आणि या संस्थेला आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीची मदत करण्याचा निर्णय दादांनी घेतलेला आहे. आमच्या बाजूनी दोन वेळा चॅरिटी कमिशनरचा निकाल आहे, हायकोर्टाचा निकाल आमच्या बाजून आहे. एज्युकेशन मिनिस्टर आणि एज्युकेशन डायरेक्टर यांनी सुद्धा आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. आणि त्यामुळं सर्व कॉलेजमधले जे प्रिन्सिपल आहे त्या प्रिन्सिपलना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्यासोबत या. तुम्ही आमच्यासोबत आला नाही तर आम्ही तुमच्यासोबत येतो, पण वाद अजिबात आम्हाला नको आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात.